आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. सांगोला तालुक्यातील तरुणाचा खून, संतप्त नातेवाईकांनी महूद दिघंची रोडवर केला रास्ता रोको. किरकोळ कारणातून झालेल्या भांडणाच्या रोषातून चिडून तिघांनी मिळून कोयत्यासारख्या मोठ्या धारदार हत्याराने डोक्यात, मानेवर, छातीवर, हातावर, पोटावर गंभीर वार करून 32 वर्षीय तरुणाचा निर्घृण खून केला. ही घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. ही घटना महूद, तालुका सांगोला येथील साठेनगर समाज मंदिराजवळ घडली. सुनील अनिल कांबळे, वयवर्ष 32, राहणार महूद, साठेनगर, तालुका सांगोला असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी पोलीस फौजफाट्यासह धाव घेऊन तातडीनं संशयितांना ताब्यात घेतले. दरम्यान, सुनील कांबळे खून प्रकरणातील आरोपींना घटनास्थळी आणावे, गुन्ह्यातील मास्टर माइंडला शोधून काढावे या मागणीसाठी मृताच्या नातेवाईकांसह ग्रामस्थांनी आक्रोश करत महूद दिघंची रोडवरील साठेनगरजवळ शुक्रवारी सकाळी 1.5 तास रास्ता रोको केल्याने काही काळ गोंधळ उडाला होता. पोलिसांनी सुनील कांबळे खून प्रकरणात कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, दोषींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्याने रास्ता रोको मागे घेण्यात आला.